श्री स्वामी समर्थ. परमेश्वर सर्वांचा हिशोब ठेवतो हे तर तुम्हाला पण माहीत आहे, मलाही माहीत आहे. असंच एक व्हिडिओ, अगदी प्रेरणादायी संदेश, तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाच्या वाट्याला एक अशी वेळ येते जेव्हा माणूस खूप काही सहन करत असतो, पण कुणाला सांगू शकत नाही. बाहेरून हसणारा माणूस आतून मात्र तुटलेला असतो. तुम्ही चांगलं बोलता तरी लोक गैरसमज करतात, तुम्ही प्रामाणिक राहता तरी तुमच्यावर आरोप होतात, आणि सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे तुमची चूक नसताना तुम्हालाच रडवलं जातं. पण स्वामी म्हणतात, जो सहन करतो तोच पुढे उभा राहतो. लक्षात ठेवा, शांत राहणं म्हणजे हरपले पण नाही, तर देवावर असलेला विश्वास आहे. आज जर तुम्ही उत्तर देत नाही, वाद घालत नाही, तो स्वतःला सिद्ध करत नाही, तर समजा देव तुमच्यासाठी स्वतः उत्तर तयार करतोय. कारण परमेश्वर प्रत्येक शब्द ऐकतो, प्रत्येक अश्रू पाहतो आणि प्रत्येक अन्याय लक्षात ठेवतो. लोकांना वाटतं हा काहीच बोलत नाही म्हणजे हा कमकुवत आहे, पण त्यांना काय माहीत शांत माणसामागे देवाची शक्ती उभी असते. स्वामी सांगतात, जो मनापासून चांगला असतो त्याची परीक्षा कठीण असते, कारण देवाला माहीत असतं हा माणूस सहन करू शकतो. आज जर तुम्ही अपमान सहन करत असाल, कुणीतरी तुमचं नाव खराब करत असेल, तुमच्या भावनांशी खेळत असेल, तर एक गोष्ट नक्की समजा, देव शांत आहे पण झोपलेला नाही. देव उशीर आहे पण विसरत नाही. कर्माचं फळ लगेच मिळत नाही पण खात्रीने मिळतं. आज तुम्ही ज्यांनी तुम्हाला रडवलं, तुमच्या संयमाची परीक्षा घेतली, तुमच्या अश्रूंवर हसले, ते उद्या त्यांच्या कर्मांनी स्वतः रडतील. ही कुठली धमकी नाही, हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही जर चांगलं केलं असेल तर घाबरायचं काहीच कारण नाही, कारण तुमच्या बाजूने स्वतः परमेश्वर उभा आहे. स्वामी म्हणतात, देव तुमच्याशी बोलत नाही पण तुमच्यासाठी काम करत असतो. म्हणून आज मन शांत ठेवा, कुणाला काही सिद्ध करण्याची गरज नाही, कारण वेळ आल्यावर सत्य आपोआप समोर येतं. आज तुम्ही अंधारात असाल तर प्रकाश लांब नाही. आज तुम्ही थकलेले असाल पण देव तुमची ताकद बनतोय. आज तुम्ही रडत असाल पण उद्या तुमचं हसणं मात्र एक अनेकांना उत्तर देईल. म्हणून स्वामींच्या चरणी एवढंच करा, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि शांत राहा, कारण परमेश्वर सर्वांचा हिशोब ठेवतो. आज नाही तर उद्या, पण न्याय नक्की मिळतो. एवढंच सांगतो शेवटी, ज्यांनी तुम्हाला रडवलं त्यांनाच त्यांच्या कर्माची जाणीव होईल. शांत राहा, देव पाहतोय.
शांत रहा, देव पाहतोय. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा, लाईक करा. सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा.